नमस्कार मंडळी, तुमची सखी योगिनी, Yogini Joshi ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळींनो, आज मी तुम्हाला एक छानशी अशी कविता म्हणून दाखवणार आहे. ही मी वाचलेली आहे, तुम्ही पण सर्वांनी वाचली असेल. नुकताच मातृदिन होऊन साजरा होऊन गेलेला आहे आणि ह्या मातृदिनाच्या निमित्ताने असंख्य कविता, असंख्य चारोळ्या किंवा असंख्य शुभेच्छा आपण व्हॉट्सअपद्वारे किंवा अशा वाचल्या असतील. पण मला असं म्हणायचं आहे मंडळी, मैत्रिणींनो, की मातृदिन हा एकच दिवस असतो का हो? आपण हा मातृदिन रोजच साजरा केला पाहिजे असं मला वाटतं. कारण मातृदिन की मातृ म्हणजे आपली आई, आईचा दिवस हा एक दिवस साजरा करून कसं चालेल? त्यासाठी ज्यांनी आपल्याला जन्म दिला आहे तिच्यासाठी हा रोजच हा दिवस साजरा व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आईच आपली सर्वप्रथम गुरु आणि तिथूनच आपलं अस्तित्व सुरू होतं. मैत्रिणींनो, मृत्यूसाठी असंख्य वाटा आहेत, पण जन्मासाठी फक्त एकच असते, ती आई. आईची माया ही जगातील सर्वात मोठा असा अनमोल ठेवा आहे. आपण तिलाच देव मानतो. प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, रागवती ती आपल्यावर, सगळं काही करते, पण आई ही ती आईच असते. तर आज तुम्हाला मी आईचं महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे, तरी पण मला असं व्यक्त व्हावंसं वाटलं. आणि आईचा पदर, पदर आईचा आणि आयुष्याचा, हे मला आवडलेलं आहे. व्हॉट्सअपवरच आलेलं आहे, अतिशय सुंदर असं आहे, तुम्ही वाचा. आईचा पदर, ह्या आईच्या पदरावरून मला एक छोटीशी आठवण झाली. माझी मुलगी प्राची जेव्हा लहान होती आणि तिला मी अगदी बेबीसिटिंगला 1.5-2 वर्षाची असताना ठेवायची, जशी ती चालायला लागली आणि आमची श्री सोसायटीचं देशमुख मामींचं घर इथपर्यंत तिला आम्ही चालत चालत ती माझ्यावर राहायची आणि मला ऑफिसला जायचं असायचं. तेव्हा ती अक्षरशः रस्त्याने माझा पदर धरूनच चालायची, पदर धरूनच संध्याकाळी घरी येताना असायची आणि माझा पदर अतिशय पदराशी सारखी खेळत असायची. त्यामुळे मला आईचा पदर याची आठवण सांगावीशी वाटली. खरं तर आईच्या पोटातच आधी आईची ओळख आपल्याला झालेली असते आणि मग 9 महिन्यांनी तिचा पदराची आपल्याला ओळख झालेली असते. पाजताना तिने पदर माथ्यावरून झाकला, पाजताना तिने पदर माझ्यावरून झाकला आणि ती अस्वस्थ झाली. पाजताना तिने पदर माझ्यावरून झाकला आणि मी अस्वस्थ झाले. तेव्हापासून तो खूप जवळचा वाटू लागला.
आणि मग तो भेटतच राहिला, आयुष्यभर तो पदर भेटत राहिला. शाळेच्या पहिल्या दिवशी तो रुमाल झाला. रणरणत्या उन्हात ती माझी टोपी झाली. घाईघाईत खाऊन खेळायला पळताना तो माझा नॅपकिन झाला. प्रवासात कधी तो अंगावरची शाल झाली. बाजारात भर गर्दीत कधीतरी आई दिसायची नाही, पण पदराचं टोक धरून मी बिनधास्त चालत राहायची. मग त्या गर्दीत तो माझा दीपस्तंभ झाला. बघा आईच्या पदराची किती महती आहे. गरम दूध ओतताना तो चिमटा झाला. उन्हाळ्यात लाईट गेल्यावर तो पंखा झाला. निकालाच्या दिवशी तर तो माझी ढालच झाला. बाबा घरी आल्यावर चहा पाणी झाल्यावर तो पदरच प्रस्ताव करायचा. छोटूचा रिझल्ट लागला, चांगले मार्क पडले आहेत, एक दोन विषयात कमी आहेत, पण आता अभ्यास करीत नाही असं म्हणतोय. बाबांच्या संतापाची धार बोथट होताना मी पदराच्या आडून पाहायची. हाताच्या मुठीत पदराचं टोक घट्ट धरून ठेवायची. त्या पदरानेच मला शिकवलं कधी काय आणि कसं बोलावं. पदराच्या आडून शिकले सहजता, सौजन्य, सात्विकता, सभ्यता आणि सहजता. साडी गेली, ड्रेस आला, पॅन्ट आली, टॉप आला, स्कर्ट आली आणि प्रश्न पडला कपड्यांचा नाही, प्रश्न आहे गायब झालेल्या पदराचा. कारण पदर हे पदर नसून जन्मभराची फक्त आणि फक्त जबाबदारी आहे आणि ती जाणीवपूर्वक व निस्वार्थीपणे आईच पेलू शकते. तर ह्या पदराची अशी महती आहे आणि हा पदर मला खूप आवडला आहे. तुम्हाला पण आवडला तर बघा आणि शेअर करा, लाईक करा. तुमची सखी योगिनी. नमस्कार.